नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात चांगला व्हिडिओ होणार आहे, कारण की आजचा विषय की शेळी पालनासाठी आपल्याला लागणारा शेडचा नियोजन, शेड कसा असावा या विषयावरती आपला आजचा व्हिडिओ राहणार आहे. की शेळी पालन करण्या अगोदर जे आपल्याला नियोजन करावं लागतं ते म्हणजे शेडचं. तर आपल्याला शेड कशा प्रकारे आणि कशा पद्धतीनं शेड असावा शेळी पालनासाठी त्याच्यावरती आजचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण तुम्हाला जेणेकरून शेळीपालन सुरू करून नवीन शेळीपालक असेल तर शेळीपालन सुरू करण्या अगोदर तुम्हाला अशा पद्धतीनं नियोजन करून नंतरच शेळी शेळ्या आणावं लागणार आहे आणि शेळीपालन सुरू करावं लागणार आहे. त्याच्यासाठी आजचा विषय हा खूप छान आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, <clears throat> शेळी पालनासाठी जो शेड आहे तो लांबी त्याची उत्तर दक्षिण पाहिजे आणि रुंदी आहे तर ही रुंदी त्याची पूर्व पश्चिम पाहिजे. आता ते कशामुळं तुम्हाला सांगू का की शेळ्या आपण आता हे बघा, शेळ्या तुम्ही हे सकाळी सात वाजेला बाहेर बांधले की जे सूर्यकिरण आहे हे पूर्व प पूर्वेपासून डायरेक्ट याच्यामध्ये शेडमध्ये ऊन पडतंय सकाळ सकाळीच, म्हणजे सूर्यकिरण शेळ्यांवर पडतात. आणि त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, सकाळ सकाळी जी ऊर्जा मिळणारी ती शेळ्यांना आपल्या चांगल्यापैकी मिळतात आणि आपल्या शेडमध्ये ऊन असल्यामुळं त्यांना त्याच्यापासून ऊर्जा मिळते. आता हे बघा तुम्ही, आता नेमकंच ऊन कमी झाले, हे बघा पिल्लं आपली उन्हामध्ये बसलेली आहेत. आणि ज्यावेळेस दुपारून उन्हाचं प्रमाण जास्त असतं त्यावेळेस इकून सावली पडते. म्हणजे विषय कसा आहे मित्रांनो की सकाळी उन्हाची गरज असते शेळ्यांना, त्याच्यासाठी सकाळी इकून ऊन पडतंय आणि दुपारी <clears throat> दुपारून सावलीची गरज असते, कारण उन्हाचं प्रमाण वाढलेलं असतं. आणि मग दुपारून काय होतं, तिकून आपल्याला इकडं सावली पडते, तिकडं ऊन जाय गेलेलं असतं आणि सावली पडते. त्याच्यामुळं आपल्याला अशा प्रकारे नियोजन करणं गरजेचं आहे शेडचं, कारण त्याला ऊन पण भेटलं पाहिजे आणि सावली पण भेटली पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करणं आहे, कारण की पूर्व पश्चिम जर तुम्ही शेड केला तर तुमचा जास्त फायदा आहे, कारण की तुमच्या शेडमध्ये ऊन सकाळी सकाळी पडणार नऊ दहा वाजेपर्यंत, दहा साडे दहा वाजले तर आता सध्या ऊन आहे त्यांच्यावरती आणि उन्हाचं प्रमाण जसं जसं वाढल तसं तसं याच्यावरती सावली येते. त्याच्यामुळं आपल्याला पूर्व पश्चिम हे चांगलं आहे. याचं जे आपलं समजा हे असतं गेट असतो तो आपल्याला पूर्वेकडून ठेवायचा आणि हे करायचं पश्चिमेकडून आपल्याला म्हणजे शेवट राहतो. तर आपल्याला हे कशामुळे ठेवायचं एकूण गेट की कारण की जे येणारे हे आहेत आपलं शेडचं जे नियोजन आहे तर हे शेडच्या याच्यावरती सकाळ सकाळी ऊन पडतंय आणि शेळ्यांवरती, त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीनं नियोजन करणं गरजेचं आहे मित्रांनो. सर्वप्रथम म्हणजे शेळी पालनासाठी शेडचंच नियोजन चांगल्या पद्धतीनं पाहिजे आणि नंतर मग चाऱ्याचं नियोजन. तर आजचा विषय म्हणजे शेड विषयीच घेतलेला आहे मित्रांनो. आता हे बघा, आपण हे शेळी पालनासाठी बनवलेलं शेड आहे. तर हे आपण पूर्व पश्चिम बनवलेलं आहे आणि लांबी ही उत्तर दक्षिण आहे. तर लांबीचं काही नाही, लांबी किती घेऊ शकता तुम्ही त्याचं काही नाही, पण जे आहे तर हे अशा पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. आता हे आपण बारा बाय तीसचं समोरचं कंपाऊंड केलेलं आहे आणि शेड पण तेवढाशी तेरा बाय तीसचा शेड आहे आणि बारा बाय तीसचं कंपाऊंड आहे. तर अशा पद्धतीनं आपण याची रचना केली आणि तुमचं तुम्हाला पण शेळी पालन करायचं असलं तर तुम्ही या पद्धतीनं अगोदर शेडचं नियोजन करा, कारण की शेड हा सर्वप्रथम शेळी पालनातील मुख्य मुद्दा आहे. त्याच्यासाठी आपल्याला निवारा लागतोच शेळ्यांसाठी. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही शेड केला तर तुमच्या शेळ्यांसाठी खूप योग्य राहील. कारण की हे बघा आता उन्हाला कसे पिल्लं बसलेली आहेत, सकाळ सकाळी आनंदात बसतायत. हे बघू शकता तुम्ही आता पिल्लं, हे बकरं असे आबाद बसलेली आहेत. काय होतं जेवढं सकाळ सकाळी ऊर्जा भेटेल ना, आता आपणच बघा सकाळी आता थंडीचे दिवस आहेत, सकाळ सकाळी आपण उन्हाला बसा वाटतं आपल्याला. मग आपण काय करतो, सकाळी चहा पाणी झाली का आपण उन्हाला बसतो थोड्या वेळ. उन्हाचे जेवढे आपल्याला किरण भेटतील तेवढं आपल्या शरीराला चांगलं असतं. सकाळचे जे सूर्यकिरण असतात ते शरीरासाठी खूप चांगले आहेत, आरोग्यासाठी. त्याच्यामुळं शेळ्या शेळ्यांना पण सकाळ सकाळी ऊन भेटणं गरजेचं आहे मित्रांनो. त्या हिशोबानं आपण अशा पद्धतीनं शेडचं नियोजन करू शकतो.
आता हे जर वेगळं असतं, समजा उत्तर दक्षिण असतं, तर आपल्या शेळ्यांना ऊनच भेटलं नसतं. मग त्याच्यासाठी आपल्याला वेगळा कप्पा करावा लागला असतो, म्हणजे हे करावं लागलं असतं, कंपाऊंड करावं लागलं असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेळ्या सोडावं लागल्या असते. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमचा शेळी पालनाचं नियोजन करू शकता, शेडचं नियोजन करू शकता आणि चांगल्यापैकी आपलं शेळीपालन तुम्ही सुरू करू शकता मित्रांनो. हे कशामुळं आपण आज हा व्हिडिओ बनवला, एका मित्रानं आपल्याला कमेंट केली होती की दादा, शेळ्या पालनासाठी जो शेड आपण उभारणार आहे तर तो कोणत्या दिशेने आणि कशा पद्धतीनं पाहिजेत, त्याच्यामुळं आपण हा व्हिडिओ आज बनवलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. आणि कसं आहे नियोजन आपलं शेळी पालनाचं ते पण कमेंटमध्ये सांगा नक्कीच. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन आहे मित्रांनो, तुम्ही पण अशा पद्धतीनं करू शकताय, कारण की जेणेकरून आपल्या शेळ्यांना थोडेफार सकाळचे किरण त्यांच्या अंगावरती पडून त्यांना थोडं ऊर्जा जास्त प्रमाणे मिळेल. कारण की थंडीच्या दिवसामध्ये हा याचा खूप चांगल्यापैकी आणि एरी पण एनी टाईम थोडंफार सकाळ सकाळी ऊन भेटलंच पाहिजे, ऊर्जा भेटलीच पाहिजे. तर या विषयावरती आपला व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटू अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो, जय हिंद जय महाराष्ट्र.